नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. तारळी, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथील विद्युत पंपाचा जो project Adani Green Energy Private Limited, Gujarat यांनी हातात घेतलेला आहे. वास्तविक पश्चिम घाटातील संवेदन क्षेत्रामध्ये सदरचं काम होत आहे आणि या कामाला आमचा प्रशासनाला प्रचंड विरोध आहे. तेथील नागरिक असतील, त्यांच्या नागरिकांच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी बळकावून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर ते सदरच्या जमिनी ज्या घेतलेल्या आहेत, जिथं प्रोजेक्ट होणार आहे त्या तारळी धरण क्षेत्रामध्ये जैवविविधता आहे, काही सस्तन प्राणी आहेत, काही प्रजाती आहेत, फुलझाडं आहेत, या सर्वांचा जो काही ऱ्हास होणार आहे तो या प्रकल्पामुळे होणार आहे. त्यामुळे या प्रकल्पाला स्थानिक नागरिक असतील आणि तेथील कार्यकर्ते असतील, या सर्वांनी विरोध केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही सुद्धा ॲडव्होकेट तृणाल टोणपे, निकिता आनंदाचे आणि चंद्रकांत बिबले यांच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी, माननीय प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि अदानी ग्रीन एनर्जी कंपनी गुजरात या तिघांनाही नोटिसा दिलेल्या आहेत. या नोटिसामध्ये 15 दिवसात संबंधित बाबतीमध्ये खुलासा न केल्यास आम्ही या विरोधात हरित न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार आहे.